आताच्या सततच्या पावसामुळे, ढगफुटीमुळे आणि अतिवृष्टीमुळे तुमच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तलाठ्यांनी तुमचे पंचनामे सुद्धा केलेले आहेत. आता ही नुकसान भरपाई भेटण्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी महत्वाची आहे का? त्याचबरोबर सरकारनं ई पीक पाहणी चौदा सप्टेंबरच्या आत करायची सांगितलेली आहे, परंतु आता आतापर्यंत फक्त सात ते आठ टक्के लोकांचीच ई पीक पाहणी होऊ शकलेली आहे. त्यामुळे असे जे बाधित शेतकरी आहेत त्यांना या ई पीक पाहणीमुळे नुकसान भरपाई मिळण्यास अडचण येऊ शकतात का, त्याच्यावर उपाय काय, यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की आपल्या सरकारनं यावर्षी पीक विमा असेल किंवा इतर सगळ्या ज्या योजना असतील, हमीभाव खरेदी असेल, या सगळ्या गोष्टीसाठी ई पीक पाहणी गरजेची केलेली आहे किंवा ती बंधनकारक केलेली आहे. कुठल्याही शेतकऱ्याला आता कुठलीही सरकारची योजना घ्यायची असेल तर त्याला त्याचा स्वतःचा ऑनलाईन ई पीक पेरा भरणं बंधनकारक त्यांनी केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं दोन ऑगस्ट पासून तर चौदा पंधरा सप्टेंबर पर्यंत ई पीक पाहणीची मुदत दिलेली आहे. तर त्या दरम्यान शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये ई पीक पाहणी करायला जात आहेत. आता गेल्या बावीस दिवसापासून म्हणजे दोन एक दोन ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट म्हणजे जवळपास वीस दिवसापासून शेतकरी सकाळी, संध्याकाळी, दुपारी, रात्री अशा पद्धतीने ई पीक पाहणी करायला जातात, परंतु ई पीक पाहणी होतच नाही आहे. आणि हे त्या ऍपचं फे-, फेल्युअर आहे, ती ऍप शासनाची आहे, हे शासनाचं फेल्युअर आहे. आणि शासन म्हणतंय की तुम्ही सगळे एकाच वेळी त्या ऍपवर तुटून पडलेले आहात, मग थोड्या दिवसांनी करा, नंतर करून पहा, सगळे एका वेळेस आल्यामुळे लोड झालेला आहे. तर मला सांगा, तुम्ही सगळी चाळीस दिवसाची मुदत दिलेली आहे, त्या चाळीस दिवसापैकी वीस दिवस म्हणजे अर्धी, अ, दिवस झालेले आहेत. त्या अर्ध्या दिवसामध्ये फक्त सात ते आठ टक्के इतकंच, म्हणजे फक्त एकशे बेचाळीस लाख हेक्टर पैकी अकरा लाख हेक्टरवरच ई पीक पाहणी झालेली आहे, बाकीची संपूर्ण तशी आहे, म्हणजे त्र्याण्णव टक्के इतकी ई पीक पाहणी बाकी आहे. आणि सरकार म्हणतंय की शेतकऱ्याचा दोष, शेतकऱ्यांना दोष देऊ नका. जी ऍप बनवायची आहे ती ऍप बनवत असताना तिचं सॉफ्टवेअर किंवा ती ऍप स्ट्रॉंग बनवली नाही आणि म्हणून आज हे प्रॉब्लेम येत आहेत. आता ती ऍप बनवून झालेली आहे आणि आता त्या ऍप मधल्या त्रुटी तुम्ही दूर करायला जातात. इथं मलमपट्टीनं होणार नाही, ऑपरेशनची गरज आहे. आणि सरकार नेहमीच जखम मांडीला आणि पट्टी शेंडीला असं करत असतंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. हा झाला पहिली गोष्ट. आता आमचे काही शेतकरी अशी प्रतिक्रिया देतात किंवा असं सांगतायत की मी इथं उभा आहे, माझं शेत इथं आहे आणि मला सांगताय की तुम्ही तुमच्या शेतापासून लांब आहे. मग तो शेतकरी गेला, म्हशीवर बसला, धरणात गेला, धरणात म्हैस पुढे पुढे चालली, पुढे पुढे चालली, तो शेतकरी त्या म्हशीच्या मागे मागे चाललाय आणि मग नंतर ती लोकेशन दाखवतायत. एक आमच्या चिखली तालुक्यामधलं भरोसा नावाचं गाव आहे आणि दुसरं चिखली तालुक्यातलं भोरसा भोरशी नावाचं गाव आहे. तर भरोशाची शेती ही भोरसा भोरशीला दाखवत आहेत. म्हणजे ह्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, त्रुटी आहेत शासनाच्या, ह्या शासन दूर करणार आहेत का? स्थानिक तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार हे शासनाच्या लक्षात आणून देऊन ह्या गोष्टी क्लिअर करणार आहेत का? आणि तुम्ही स्वतःच खरकटे हे शासनांनो, सरकारांनो, आणि तुम्ही आमचं धुवायला निघालेत, काय लावलंय तुम्ही हे? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या सरकार पातळीवर आधी व्यवस्थित करा. याच्या सगळ्या त्रुटी आहेत, या त्रुटी तुमच्याकडे घ्या, त्याच्यावर काम करा आणि पुढच्या वर्षीपासून बंधनकारक करा. आता राहिला महत्वाचा विषय की ही जी आत्ताची नुकसान भरपाई तुम्हाला भेटणार आहे आणि अनेक शेतकऱ्यांचं ई पीक पाहणीच राहिलेले आहे, तर त्यावेळेस त्यांनी तलाठ्याला संपर्क करायचा आहे, कारण की तुमची जे सगळा पंचनामा ते तलाठ्याच्या माध्यमातून होत असतो, तर त्यांना तुम्ही थांबवायचंय. सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र यायचंय. स्थानिक शेतकरी नेते असतील, स्थानिक स्थानिक तुमचे नेते असतील, ज्यांचा आधार घ्यायचा आहे, सगळ्यांनी एकत्र व्हायचंय, तलाठ्याकडे जायचंय, त्यांना म्हणायचंय तुमच्या सर्व्हरमुळं आमची ई पीक पाहणी थांबली आहे आणि तुमचं सरकार म्हणतंय की ई पीक पाहणी शिवाय नुकसान भरपाई मिळणार नाही. तुम्ही तसंच जर डाटावरती पाठवसाल आणि आमची ई पीक पाहणी होई झालेली नसेल तर आम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. म्हणून ते पंचनामे सबमिट करण्यासाठी तलाठ्यांना थांबवणे किंवा त्यांच्याकडनं याच्यावर उत्तर घेणे की आता याचं उत्तर काय ते तुम्ही सांगा. ऍप तर चालत नाहीये. म्हणजे चाळीस दिवस तुम्ही मुदत दिली, त्यातले बावीस दिवस संपलेले आहेत आणि ऍप मध्ये फक्त सात टक्के झिरो सेवन सात टक्के फक्त लोकांनी ई पीक पाहणी केलेली आहे. त्र्याण्णव टक्के लोक बाकी आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचं मी तुम्हाला पुढचं पुढे काय होणार आहे सांगतो. सरकारी वाट बघणार बघणार आणि चौदा तारखेपर्यंत एक तर डेट वाढून देणार, नाही तर हा सगळा कारभार तलाठ्याकडे देऊन जाणार, मग तलाठ्याकडे ऑफलाईन लोकांनी करून टाकायचं. अशा पद्धतीचा हा सगळा खेळ खंडोबा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक होऊ नका, तलाठ्यांच्या संपर्कात राहा, ते ऍपवर ते होतंय का ते करत राहा. आणि हे जे नुकसान भरपाईचा विषय आहे तर मी सांगितल्याप्रमाणे तलाठ्याच्या कानावर सगळ्यांनी एकत्र होऊन टाकणं गरजेचं आहे, तहसीलदाराच्या कानावर टाकणं गरजेचं आहे की आमच्या त्याला ढगफुटी होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, पण तुमच्या ऍपमुळे आम्ही ई पीक पाहणी करू शकत नाही आणि ई पीक पाहणी जर आम्ही करणार नाही तर तुम्ही जी नुकसान भरपाई देता ती आम्हाला भेटणार नाही. ही तुम्ही तहसीलदाराच्या बाब लक्षात आणून घ्या. आम्ही सुद्धा आमच्या पातळीवर शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात, कृषी मंत्र्यांच्या लक्षात, महसूल मंत्र्यांच्या लक्षात ही बाब आणून देतो आहोत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.